नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello vasai. मंडळी, आम्ही वसईकर आहोत आणि आम्ही घरी नेहमी बॉटल masala वापरतो. मात्र ह्या वर्षी आम्ही ठरवलं की आम्ही आगरी कोळी मसाला बनवणार आहोत. तर आगरी कोळी मसाला बनवायचा तर तो नक्की कुठून घ्यायचा? तर ऑनलाईन सर्च केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की दादरला लालबाग येथे GW Khamkar हे खूपच सुप्रसिद्ध मसाल्यांचं दुकान आहे. लालबागचा राजा जसा प्रसिद्ध आहे तसंच लालबागला masala देखील प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये सुप्रसिद्ध आहेत ते GW Khamkar masale. जवळपास 1933पासनं मसाल्यांचं हे दुकान इकडे कार्यरत आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत येथे मसाले कोणत्या पद्धतीने बनवले जातात आणि आपला देखील मसाला आपण बनवून घेणार आहोत. मंडळी, जेव्हा आम्ही ठरवलं की आम्ही आगरी कोळी मसाला बनवणार आहोत तेव्हा आमच्या नातेवाईकांनी आणि मित्रमंडळींनी आम्हाला सांगितलं, तुम्ही बनवत आहात तर आमच्यासाठी देखील मसाला आणा. तर आज आम्ही तब्बल 10 ते 12 किलो आगरी मसाला खामकरांकडून बनवून घेणार आहोत. या मंडळी, या. नमस्कार, आम्ही वसईवरून आलो आहोत आणि आम्हाला जवळपास 10 ते 12 किलो आगरी कोळी मसाला बनवून घ्यायचा आहे.
नमस्कार. ओके. Okay.
आम्हाला आगरी कोळी मसाल्यामध्ये काय काय पदार्थ असतात ते आम्हाला माहिती नाही आहे. तुम्ही आम्हाला मदत करू शकता का?
Yes, of course. आपल्याकडे ॲक्च्युली सगळे मसाले जे आहेत ना कस्टमाइज करून मिळतात.
हां, अच्छा,
मग तुम्हाला आगरी कोळी हवा आहे आणि तुम्ही म्हणाला तिखट हवा आहे, तर आपण तुम्हाला तशाप्रमाणे बनवून देऊ शकतो इथे.
अरे वा. मंडळी, आपलं काम तर झालेलं आहे. आपलं नाव काय सांगितलं?
माझं नाव रोशन नितवरे.
ओके, रोशनजी आपल्याला भेटलेले आहेत, ते आपल्याला सर्व इत्थंभूत माहिती देणार आहेत आणि मसाला कसा बनवायचा ते देखील सांगणार आहेत. ओके, तर आता आपल्याला काय पदार्थ लागणार आहेत?
तर आपल्याला मसाला बनवायचा आगरी कोळी, तर मिरच्यांपासून सुरुवात करूया, मग आपण खड्या मसाल्यांकडे येऊया.
हां, चालेल, या.
ओके. आपल्याला टोटल जे आहेत ना 5 प्रकारच्या मिरच्या घ्याव्या लागतात.
अच्छा,
ओके. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी आहे ही पांडी मिरची आहे.
पांडी मिरची.
येस, ही पांडी मिरची आहे.
ओके,
ही प्रत्येक मिरची जी आहे ना ह्या क्लीन केलेल्या आहेत आणि सनड्राईंग केलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला मसाला करायला ह्या इझिली जातात.
अच्छा,
कारण का आजकालच्या रशमध्ये कोण एवढं सगळं करणार, तर आपण काय करतो, ह्या ऑलरेडी जिकडनं येतात तिकडनं आपण ह्या साफ वगैरे करून सनड्राईंग करून ठेवून देतो.
बरोबर, हां, ओके,
तर ही जी आहे ही लवंगी मिरची आहे. ही बघा, ही लवंगी मिरची सुद्धा पूर्ण सनड्राईंग केलेली आहे आणि याची देठ वगैरे सगळे करून स्वच्छ केलेले आहेत.
हां, अच्छा,
तर ही पांडी आणि ही लवंगी मिरची ह्या आपण आंध्र प्रदेशवरनं घेतो, जिथे ह्या कल्टिवेट होतात आणि तिकडनं आपल्याला ह्याची बेस्ट क्वालिटी मिळते.
हां, ओके, अच्छा. आणि जे तुम्ही साफसफाई केलेली आहे, जे आपण घरी करतो मंडळी नेहमी, ते तुम्ही दुकानामध्येच केलेलं आहे.
जे नॉर्मली आपण घरी घेऊन डेट साफ करतो, येस, ते आपण जे आहे करून घेतो ऑलरेडी.
हां,
कारण का नॉर्मली काय होतं, इथे आल्यानंतर सगळ्यांचं असं की आम्हाला मसाला लवकर करून हवा आहे आणि खूप लांबून लांबून लोकं येतात आपल्याकडे, तर ते जे आहे साफसफाईचं काम वगैरे ते आपण सगळं आधीच करून घेतो आणि मिरच्या पण सुकवून घेतो.
बरोबर, हां,
त्याच्यामुळे तुम्हाला बघितलं असेल की मिरच्या टाकताना सुद्धा आपला एक चांगला जो आवाज येतो क्रिस्पीनेसचा, तो तुम्हाला इथे जाणवला असेल.
आवाज येतोय. हां, म्हणजे गृहिणीचं काम तुम्ही हलकं केलेलं आहे थोडक्यात.
आता ह्या ज्या दोन मिरच्या आहेत ना, ही बेडगी आहे.
हां,
ओके. ह्या बेडगीला मिरचीला तुम्ही बघितलं तर ह्याला रिंकल्स भरपूर आहेत. जेवढे जास्त रिंकल्स असतात तेवढी टेस्ट जास्त येते.
हां, बरोबर. हां. अच्छा.
तर ही बेडगी आणि ही काश्मीरी ही मसाल्यामध्ये टेस्टसाठी आणि काश्मीरी ही मसाल्यामध्ये कलरचं काम करतात.
ओके. हां.
तर दोघांमध्ये तुम्ही बघितलात हे जे रिंकल्स आहेत हे छान आहेत.
ओके. हां.
आणि ह्याही दोन्ही मिरच्या आपण साफ करून उन्हामधले सनड्राईंग केलेल्या आहेत. ह्या आपण कर्नाटकमधनं मागवतो.
अच्छा. ओके.
ह्या दोन मिरच्या आहेत ह्या अजिबात तिखट लागत नाही.
हां.
तुम्ही खाल्ल्यात तरी ह्या अगदी नॉर्मल लागतात.
वा, नको.
ट्राय करायची. <laughs> आगरी कोळी मसाल्यांमध्ये जे 4 मिरच्यांबरोबर एक मिरची जी असते जी खूप महत्त्वाची असते, ओके, ती आहे संकेश्वरी मिरची जी ही आहे.
<laughs> हां. हां. अच्छा. हां.
आता ह्या मिरचीचं वैशिष्ट्य म्हणजे ही जेवढी लांब असेल ना तेवढी ती चांगली असते.
हां.
हे बघा, ही एवढी लांब असते, अगदी चवळीची शेंग असते ना त्या चवळीच्या शेंगासारख्या सगळ्या मिरच्या तुम्हाला लांब लांबच दिसतात.
बापरे. <laughs> हां. हां.
आणि ही मिरची जी आहे ही कोल्हापूरला गडहिंग्लज मार्केट आहे, तिकडनं आपण ही कल्टिवेट करतो, म्हणजे तिकडे ही कल्टिवेट होते आणि तिकडनं आपण ही प्रोक्युअर करतो.
हां. ओके. मागवता.
सेम ही सुद्धा मिरची आपण प्रत्येक बघितलं असाल की तुम्हाला डेट मिळणार नाही का काही नाही, ही अगदी आपण स्वच्छ करून सुकून ठेवून देतो.
बरोबर. हां.
आणि ही मसाल्यामध्ये मेन टेस्ट ॲड करण्याचं काम करतो जी संकेश्वरी मिरची.
अच्छा.
आणि ही अशी लांब असते, हीच ह्याची प्युअरिटी आहे.
किती लांब आहे बघा मंडळी. हां.
जर ही लांब नसेल तर मग ही ओरिजिनल नसेल.
ओके.
आता आपण मिरच्यांची माहिती तर घेतलीच आहे.
हां.
आपण आता तुम्हाला जो बनवायचा आहे 10 किलोचा मसाला, राईट, त्यासाठी जे योग्य प्रमाण आहे ते आपल्याला हे प्रमाण जे आहे ते हे बनवून देतील.
हां.
मग त्याप्रमाणे आपण मिरच्या आणि मसाले भरायला घेऊया.
अच्छा. ओके.
ओके, तर राहुल काळे हे आलेत वसईवरनं, ह्यांना आपला आगरी कोळी मसाला बनवून हवा आहे 10 किलोचा, तर त्यांचं प्रमाण तुम्ही त्यांना बनवून द्या.
तुम्हाला माहीत नसेल कोणत्या मसाल्यामध्ये किती पदार्थ किती प्रमाणात टाकावे, ते सर्व आपल्याला इकडे माहिती दिली जाते आणि त्यानुसारच आता आपला 10 किलोचा मसाला त्याचं प्रमाण आता ठरवलं जात आहे.
बघा, आपलं प्रमाण जे आहे ते बनवून झालेलं आहे.
हां.
आता आपण त्याच्याप्रमाणे ह्या मिरच्या आणि मसाले जे आहेत ते भरायला घेऊया.
ओके. हां. इतर सामान घेऊया.
येस, इतरचा
ओके. चला मंडळी, आपलं प्रमाण तर दिलेलं आहे. आता इतर जे आपले पदार्थ आहेत ते आपण आत जाऊन घेऊया. या इकडे गर्दी बघा किती प्रचंड आहे. रोशनजी, यादी तर आलेली आहे, तुम्ही आम्हाला हे मसाले देणार आहातच, मात्र त्या अगोदर मला विचारायचं आहे, तुमच्या इकडे कुठून ग्राहक येतात? लांब लांबून येतात का?
आपल्याकडे ऑल ओव्हर मुंबईपासनं, दुबईपासनं सगळीकडनं लोकं येतात.
दुबईवरून? हां.
येस, कारण का म्हणजे बाहेरगावची पण लोकं आपल्याकडे मसाला बनवायला येतात. कारण का तुम्हाला तर माहिती आहे आजकाल सगळे जे आहेत ते फूडचे शौकीन आहेत.
हां. बरोबर.
सगळ्यांना जेवण म्हटल्यानंतर खूप असं चांगलं चटकदार पाहिजे असतं आणि त्यात म्हटल्यानंतर मसाले म्हटल्यानंतर लालबाग हे माहेरघर आहे.
हां. हां. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे असेल तर इकडच्या कस्टमरशी आपण बोलू शकतो. ह्याच काकींना विचारूया कुठनं आलं.
बोलू, विचारूया. हां.
हाय काकी, तुम्ही कुठनं आलात?
मी अंधेरीहून आले.
अच्छा, तुम्ही अंधेरीवरनं.
काल येऊन गेलेली, माझा नंबर लागला नाही, मी परत आली आज अंधेरीवरून.
अरे वा.
पहिल्यांदाच आले ह्या दुकानामध्ये, फेमस झाला म्हणून मी आले आणि मला एक आधीच टेस्ट करणार, नंतर परत येणार घ्यायला मी. हा.
मग तुम्हाला हे दुकानामध्ये येण्यासारखं का वाटलं? तुम्ही काय व्हिडिओ पाहिला का आमचा?
का हा व्हिडिओ पाहिला, युट्यूब चॅनल पाहिलं, त्यामुळे मी आले.
ओके, हो,
हा, कपड्यांच्या दुकानात मी अशीच जाते, युट्यूब बघूनच जाते.
अच्छा.
ड्रेस वगैरे घ्यायला.
मग तुम्हाला इथे येऊन जर सॅटिस्फॅक्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटलं होतं ते तुम्हाला इथे भेटलं का बघायला?
हा, भेटलं, बघायला भेटलं.
भेटलं.
मग क्वालिटी वगैरे भेटली मला, बघा आवडली.
क्वालिटी वगैरे तुम्हाला आवडली?
मी पहिल्यांदा आले, म्हटलं बघूया आपण क्वालिटी कशी वाटते, परत आपण नंतर येऊ.
तुम्ही आलाय तेवढ्या लांबून तर तुम्हाला क्वालिटी ती मिळेलच.
लांब क्वालिटी सांग.
टेस्ट करून नक्की मला सांगा आणि परत भेटायला या.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, thank you.
धन्यवाद काकू. मंडळी म्हणजे हां हां
अंधेरीवरनं आले आहेत, तसेच बऱ्याच ठिकाणात आपल्याकडे लोक येतात. आता हे व्हिडिओ बघूनच आले.
येतात. हां
तर आता मसाल्यांमध्ये जशा मिरच्या इम्पॉर्टंट आहेत तसे आपले हे 30 प्रकारचे खडे मसाले इम्पॉर्टंट आहेत.
हां 30 प्रकार.
30 प्रकार असतात खड्या मसाल्यांमध्ये.
हां
तर आपण जे आहेत एक एक करून सुरुवात करूया आणि मग मसाला भरायला घेऊया.
हां ठीक आहे.
ओके, हे बिल घ्या. सगळ्यात पहिलं धण्यांपासून सुरुवात करूया. हे आहेत, हे इंदोरी धणे आहेत.
अच्छा.
तर हे बघा, हे तुम्हाला कुठेच या धण्यांमध्ये काटी, दगड वगैरे काय मिळणार नाही. ह्या धण्यांची खासियत जर का हे तुम्ही असे क्रश केलात, ओके, आणि ह्याचा स्मेल केला तर तुम्हाला याचा अरोमा खूप छान आहे.
हां हां वा. <laughs>
तर हे इंदोरी धणे आहेत, हे खास आपण इंदोरवरनं मागवतो आणि हे छान अगदी हिरवेगार असतात. ओके, त्याचप्रमाणे आपल्याकडे दुसरी आहे ही काळमिरी आहे.
हां
ओके, ही काळी मिरी आपण केरळवरनं मागवतो.
हां
ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघाल की हर एक क्वालिटी जी आहे काळी मिरीची साईज जी आहे ती इवन आहे, असं नाही की एक मोठी आहे एक छोटी आहे.
हां बरोबर. हां बरोबर बरोबर.
आणि सगळ्यांचा कलरसुद्धा जो आहे तो ऑलमोस्ट सेम आहे, काळा काळा.
हां सेमच आहे. बरोबर.
ही आहे इथे हळद, ही आपण खास सेलमवरनं मागवतो.
हां हो, सेलमची हळद तर सुप्रसिद्ध आहे.
आता येस, सेलमची हळद ही बघा, ही अगदी सुकी खडखडीत आहे, अगदी 2 मिनिटांमध्ये तुटली गेली. हळदीचा पिवळेपणा हा माझ्या बोटांवरती लगेच लागला सुद्धा.
हां बरोबर.
हे आहे, हे चक्रफूल आहे. ह्यातलं प्रत्येक फूल तुम्ही बघाल तर तुम्हाला ऑटमच्या फुलाचा जो आहे तो एक्सपिरियन्स आहे की प्रत्येक फुलाचे जे पाकळ्या आहेत प्रत्येक ह्याच्या ज्या अख्ख्या आहेत आणि मोठ्या तितक्याच आहेत.
हां बरोबर, तो फील येतो.
एक ऑटमचं फूल जसं असतं तसं हे तुम्हाला प्रॉपर दिसेल.
बरोबर. हां
त्याचबरोबर आपण लवंग बघूयात. लवंग ही सुद्धा अगदी मोठी साईज आहे.
हो, लवंग खूपच मोठी साईज आहे. हां हां हां
ह्याला आम्ही लालपरी म्हणतो कारण का ही अगदी छान लाल बोर आहे.
हां
आणि ह्याचं प्रत्येक तुम्ही बघायला गेलात तर ह्याचं देठ सुद्धा लहान आहे आणि ह्याचं वरचं फूल जे आहे ते सुद्धा छान आहे.
हां हां. तुम्ही आता पुढचा मसाला सांगण्या अगोदर मंडळी अनिशा, आपण GW Khamkar येथे आलो त्याचं चीज झाल्यासारखं मी पुन्हा एकदा सांगतोय, कारण फक्त मसाला नव्हे तर ही जी माहिती आहे, बहुमोल माहिती, ह्या माहितीचा खजिनाच रोशनजींच्या मार्फत आमच्याकडे पोहोचतोय आणि तो तुमच्याकडे देखील पोहोचतोय. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्की मसाले मागवा असं आम्हाला तरी वाटतंय. रोशनजी, आता हा मसाला आम्ही स्वतः बनवून घेतोय, पण आम्हाला रेडीमेड मसाला हवा असेल ते तुमच्याकडे उपलब्ध आहेत का?
येस, आपल्याकडे रेडीमेड मसाले पण उपलब्ध आहेत.
हां,
जसं तुम्ही पाहिलात की हा आपला स्पेशल मसाला आहे, स्पेशल मालवणी मसाला.
मालवणी मसाला
ओके, ह्याच्याचबरोबर आपल्याकडे agri koli masala आहे जो तुम्ही कस्टमाइज करता आहे तो आपल्याकडे रेडीमेडमध्ये पण असतो.
जो आम्ही बनवण्यासाठी आलेलो आहोत. हां
हा देशी घाटी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला आहे, फिश मसाला आहे, चिकन मटन मसाला आहे. हा आमचाच A1 Khamkar हा जो मसाला आहे.
वा,
त्याचबरोबर प्रीमियम मसालेसुद्धा आपण ठेवतो, जसं की पावभाजी, बिर्याणी masala, kitchen king masala, special उसळ masala, चाट masala आणि आपला सांबार masala, तंदुरी masala, छोले masala, अंडा करी masala.
हां.
ह्या ज्या आहेत आपल्या स्पेशल चटण्या आहेत, शेंगदाणा चटणी आणि लसूण चटणी. ह्या नक्की ट्राय करा.
अच्छा. हो.
ह्याचे खूप रिव्ह्यूज आम्हाला येतात आणि कस्टमरला ह्या खूप आवडतात.
हां. मग ही ही चटणी आहे का म्हणजे डायरेक्ट?
येस,
शेंगदाणा चटणी मला आणि अनिशाला भरपूर आवडते, तर आम्ही नक्की घेणार आहोत ते. रोशनजी, आपले जे प्रेक्षक पाहतायत त्यांना समजा दुकानाची वेळ द्यायची झाली तर तुम्ही काय द्याल ती?
आपली वेळ आहे 9 ते 9, पण सकाळी 7 वाजल्यापासून लोक लाईन लावतात.
अरे बापरे, लाईन लावतात.
येस, कारण का मसाला घेण्यासाठी तुम्ही सकाळी जरी इथे आला तर तुम्हाला ह्या भागामध्ये गर्दी दिसेल.
हां हां, बरोबर.
ती ह्याच्यासाठी जसं की लोक 7 वाजल्यापासून लाईन लावतात, 9 वाजता दुकान उघडतं आणि त्यांचा नंबर लागून मग ती लोक मसाला बनवतात.
वा, आम्ही आलो सकाळी, आज थोडे लवकरच आलो होतो, तेव्हा आम्ही पाहिलं होतं लोकांना काही इकडे 10-12 लोक बसले होते असे.
हो, इथे 10-12 लोक असले. आता हे तुम्ही ऑड डेला आलात म्हणून तुम्हाला सकाळी 10-12 लोक दिसतील, पण जर तुम्ही विकेंडला किंवा सुट्टीच्या दिवशी आलात तर तुम्हाला अशी इथे लाईन लागलेली दिसेल.
बरोबर. हां.
जशी सकाळी लोक दूध न्यायला येतात ना, तशी लाईन लागते आपल्याकडे.
वा. <laughs> वा.
आणि तीच आमची पोचपावती आहे की लोक सकाळी लवकर उठतात, तेवढे येतात आणि लाईन लावतात आणि मसाले घेतात.
बरोबर. मंडळी, आपल्या आता यादीनुसार सर्व पदार्थ आपल्याला ह्या टबमध्ये दिले जात आहेत आणि मग ते आपण भाजून घेणार आहोत.
हे नागकेशर आहे जे आपण घेतोय. हे बेसिकली आपल्याला जेवल्यानंतर जी जळजळ होते किंवा काय होते ते ह्याच्यामुळे होत नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये हे पण आपण ॲड करतो.
हां. वापर.
तुम्ही एकंदर जो टब बघत असाल हा पूर्ण अगदी तुम्हाला असं छोट्या छोट्या डोंगरांनी भरलेला दिसतोय आणि सगळ्यामध्ये छोटे छोटे असे वेगवेगळे मसाले आहेत.
<laughs> बरोबर.
असे एकूण 30 पूर्ण मसाले जे आहेत, 30 सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत.
हां.
हा सफेद हिंग आहे, हा मसाल्याच्या आतमध्ये जातो आणि काळा हिंग जो आहे तो आपण स्टोरेजसाठी वापरतो.
हां. ओके. अच्छा, म्हणजे काय?
म्हणजे हे दोन प्रकारचे हिंग असतात आपल्याकडे.
हां.
हा जो आहे हा टेस्टसाठी असतो आणि दुसरा एक काळा हिंग आहे, तो पण तुम्हाला दाखवायला सांगतो मी त्यांना.
हां. हां. हां.
हा काळा हिंग जो आहे तो आपण मसाला प्रिझर्वेशनसाठी घेतो. जर काळा हिंग पण दाखवा ना, काळा हिंग
ओके. ठीक आहे.
हा जो आहे ना हा आपण ठेवायसाठी वापरतो.
अच्छा.
नॉर्मली मसाला वर्षभर छान टिकण्यासाठी आपण प्रत्येक बरणी ज्यामुळे ठेवतो ना त्या बरणीमध्ये हे ठेवायचं आणि मसाला ठेवायचा, की तुमचा मसाला छान राहतो.
हां. ओके. हां, हे आम्हाला माहितीच नव्हतं. हां.
क्वांटिटी आपली जास्त आहे धण्याची, त्याच्यामुळे आपण धणे जे आहे ते वेगळ्या टबमध्ये घेतलेले आहेत.
ओके.
तर हा बघा आपला जो आहे सगळा मसाला भरून झालेला आहे.
हां.
हा पूर्ण खडा मसाला आहे आपला 30 प्रकारचा, जो आपण दोन्ही टबमध्ये व्यवस्थित भरून घेतला आहे. मिरच्या भरून घेऊ एक एक करून. सर्वात प्रथम आपण जी आहे ती टेस्टवाली मिरची भरूया, बेडगी.
हां.
सेम प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळे आपण टब घेतला आहे मोठा, की जेणेकरून ते व्यवस्थित त्याच्यामध्ये राहतील.
हां.
तर अशा करून आपण सगळ्या एक एक करून मिरच्या भरून घेऊया.
हां.
आणि इथे आपण वजन करतोय. टोटल 7.5 किलोची आपली बेडगी मिरची होती, त्याच्यामुळे आपण ती 2 स्लॉटमध्ये वजन केली आहे.
हां. ओके.
पहिला 5 किलो आणि आता जी आहे ती उरलेली आपण त्याच्यामध्ये वजन करून भर त्यामध्ये ओतून घेऊ.
अच्छा. हां.
सगळ्यात पहिला आपण जे आहे तेलामध्ये हळकुंड आणि हिंग, पांढरा हिंग हे भाजून घेतो.
हां.
मसाल्यासाठी आपण जे आहे ते स्पेशल ऑइल वापरतो, जे आहे ते कॉटन सीड ऑइल आहे.
ओके.
Okay, yes, cotton seed oil.
Cotton seed oil. अच्छा.
कापसाच्या ज्या बिया असतात ना त्याचं तेल आपण वापरतो मसाला भाजण्यासाठी.
हां. तेच तेल का?
ते कारण का त्याच्याने काय होतं, मसाल्याला टेस्ट येते एक वेगळी आणि प्लस ते टिकून राहण्यासाठी पण आपल्याला मसाला मदत करतो.
अच्छा. ओके.
बाकीचे 30 प्रकारचे मसाले आहेत ते सुद्धा आता ह्याच्यावरतीच टाकून आपण भाजून घेऊया.
हां. अच्छा. हिंग देखील कशी फुलली आहे बघा ना एकदम.
येस, हिंग पण अगदी फुलली आहे आणि हळदीने पण अगदी तुम्ही बघितलं असेल तर कलर पूर्ण चेंज झाला.
हां. बरोबर. बरोबर.
मसाला ॲक्च्युली आपला थोडा जास्त असल्यामुळे 10 किलो मिरचीचा आपण ते 2 लॉटमध्ये भाजून घेऊया की जेणेकरून ते सगळे स्पायसेस व्यवस्थित भाजले जातात.
हां. बरोबर. हां. रोशनजी, हे मसाले तर बऱ्यापैकी सुकलेले असतात, तर आपण त्यांना पुन्हा भाजायची काय गरज असते?
आपण जेव्हा कोणतीही मसाल्याची बरणी उघडली की सगळ्यात पहिला आपण जो बघतो तो स्मेल, की त्याचा अरोमा काय येतो आपल्याला, तो अरोमॅटिक होण्यासाठी हा भाजला जातो.
हां. बरोबर. हां.
आणि दुसरा ॲडव्हान्टेज म्हणजे जर काही चुकून काही मॉइश्चर राहिलं असेल त्याच्यामध्ये तर हा मॉइश्चर ह्या भाजण्याने सगळं उडून जातं आणि आपल्याला जे प्रॉपर ज्या टेम्परेचरवरती मसाले हवेत ते मिळतात आणि डंकावरती कुटायला पण सोपं जातं.
अच्छा. हां. उडून. हां. हां. सोपं जातं. बरोबर.
तर आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकतोय.
हां.
खसखस ही आपण शेवटी टाकतो कारण का ती डेलिकेटेड असते. डेलिकेट असल्यामुळे जे आहे आपल्याला ती शेवटी टाकावी लागते की जास्त करून ती भाजली नाही जात, फक्त एक त्याला क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये ठेवतो, म्हणून ही सगळ्यात शेवटी आपण खसखस टाकतो.
हां. हां. बरोबर.
मसाला झालाय भाजून, आता आपण मिरच्या घेऊयात भाजायला.
हां.
मिरच्या पण आपण तशाच एकत्र कढईमध्ये टाकतो आणि त्या व्यवस्थित भाजून घेतो. सेम जर काय मॉइश्चर राहिलं असेल तर ते मॉइश्चर उडून जातं आणि मिरची पण क्रिस्पी होते की जेणेकरून आपल्याला ती डंकावर कुटायला सोपी जाते.
हां.
तर मिरच्या पण आपल्या भाजून झालेल्या आहेत छान क्रिस्पी. तर आता आपण ह्या काढून घेऊया टबामध्ये आणि मग डंकाला टाकूया. तर हा बघा आपला मसाला जो आहे आपण इथे घेऊन आलो आहे डंकावरती.
हां.
आता आपण हा कांडप यंत्रावरती टाकायला सुरुवात करून ह्याला कुटायला घेऊया.
बरोबर. ओके.
ॲक्च्युली डंकावर कुटण्याचा फायदा हा आहे की तुमचा मसाला जो आहे ना हा कोल्ड प्रेसमध्ये कुटला जातो.
ओके.
ओके,
अच्छा.
तर मगाशी आपण जो मसाला घातला कुटायला तो ऑलमोस्ट आता फर्स्ट स्टेजला आलेला आहे.
हां.
आता या फर्स्ट स्टेजमध्ये बऱ्यापैकी याची पाउंडिंग झालेली आहे.
बरोबर.
आता आपण काय करणार, ह्याला आपण चाळून घेणार.
हां.
ओके, चाळून जो ॲक्च्युअल मसाला गळेल खाली तो आपण साईडला काढतो आणि जे काही चाळ उरतं ते परत आपण कुटायला घालतो.
हां. अच्छा, ओके.
तर हे बघा, ऑलमोस्ट बघायला गेलं तर 70% ह्याच्यामध्ये चाळ उरला आहे, 30%च पावडर झाली.
हां. बरोबर. हां.
तर हे परत डंकामध्ये घातलं जातं आणि परत आपण कुटायला चालू करतो.
हां. पुन्हा ही प्रक्रिया करायची. मंडळी, आता आम्ही GW Khamkar मसाल्याच्या हेड ऑफिसला आलेलो आहोत आणि रोशनजी आम्हाला त्याची एक सफर घडवणार आहेत.
आपलं हेड ऑफिस. येस, आता आपण हेड ऑफिसमध्ये आहोत आणि आपली फॅक्टरी पण इथेच आहे.
ओके.
तर इथे वरती आपलं हेड ऑफिस आहे आणि ही आपली फॅक्टरी.
हां.
तर पहिला आपण फॅक्टरीमध्ये जाऊया आणि मग आपण हेड ऑफिसला जाऊ.
ओके. चला. ओके.
ही आपली फॅक्टरी आहे. इथे बेसिकली आपलं पॅकिंग वगैरे सगळं होतं.
हां.
त्याचबरोबर जे आहे आपल्या इकडे सगळं स्टोरेज पण असतं की वर्षा आपल्याला जो आता मसाला लागेल, काय लागेल, रॉ मटेरियल वगैरे हे सगळं आपलं गोडाऊनमध्ये स्टोअर असतं.
बरोबर.
आणि इथेच आपले डंकसुद्धा आहेत.
अच्छा, इकडे देखील डंक आहेत का?
येस, इथे पण डंक आहे. इथेही आपले 4 डंक आहेत. तर आपण इथे आपली पॅकिंग सुरू आहे.
हां.
म्हणजे जे काय आपले रेडीमेड पॅकेट्स वगैरे असतात ते आपण इकडनं पॅक करतो.
बरोबर.
इथे प्रॉपर जे आहे मसाला आपला तयार आहे आणि त्याच्याबरोबर इकडे प्रॉपर त्याचं वेट केलं जातं आणि तिथे ते सील बँड केलं जातं.
हां. हां. अच्छा. आणि हा कोणता मसाला आहे? हा जरा चिकट दिसतोय.
हा आपला जो आहे हा कांदा लसूण मसाला आहे.
अच्छा.
ओके, तर आपण आता आलो आहोत इथे फायनल स्टेजवरती, ज्याच्यामध्ये फक्त इथे पॅकिंग होते आणि इकडनं मसाला जो आहे तो कस्टमरच्या घरी जातो.
ओके. हां. ओके.
ओके, तर हे आहेत आपला कस्टमाइज मसाला. जसा तुम्ही ऑर्डर दिलेला होता तसा आपल्याला एकाने ऑर्डर दिलेला आहे.
हां.
त्यांचा कस्टमाइज मसाला रेडी होऊन आता पॅकिंग तुम्हाला दाखवतो मी.
हां.
पहिला त्याला नॉर्मल पीपीच्या बॅगमध्ये भरलं जातं आणि मग आपण त्याला बबल रॅप करतो.
पिशवीमध्ये ती. ओके.
टोटल 3 लेअर पॅकिंग आपण करतो.
हां. पॅकिंग जबरदस्त आहे.
येस, त्याच्यावरती कस्टमरचे डिटेल्स ते लावलं जातं. हा मसाला जरी मी असा आपटला किंवा काही केलं ह्याला तरी हा त्यांच्या घरी, हा अगदी बॉलसारखा जरी इकडनं मी तिकडे जरी फेकला तरी हा फुटणार नाही, काही होणार नाही.
हां. एखाद्या चेंडूप्रमाणे. हां. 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 वाह!
त्याचबरोबर आपण जे आहे ते ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण आहे. ही बघा एक ऑर्डर आहे आपल्याकडे जी हैदराबादची आहे.
हां. वाह!
जसं तुम्ही मला मगाशी बोललात की नक्की तुम्ही कुठे कुठे डिलिव्हर करता, तर आपण पॅन इंडियाला डिलिव्हर करतो.
बरोबर. हां.
ही आपली ऑर्डर आहे. हे जयश्री म्हणून आहेत कस्टमर, त्यांनी हैदराबादवरून आपल्याला ऑर्डर केली आहे.
हैदराबाद. हां.
हे जे आहे ते ॲमेझॉनचे आहे, ते फ्लिपकार्टचे आहे.
फ्लिपकार्ट आहेत.
इकडची सगळीची जी पॅकिंग होते आपल्याकडे ती इथेच होते आणि इकडनं आपण डिलिव्हर करतो.
हां.
हे जे पॅकेट्स आहेत हे होम डिलिव्हरीवाले आहेत, म्हणजे नियर बाय लोकेशन आपलं दादर, माटुंगा, सायन वगैरे आहेत, ते आपण प्रॉपरली असं पॅक करून कस्टमरला डिरेक्टली बॅग सकट देऊन टाकतो.
वाह! अच्छा. जवळचे असतील ते. हां. वाह! तुम्ही हे दाखवत असताना मी एक पाहिलं, आमच्या वसईची देखील एक ऑर्डर आहे. अनिशा दिवाणमान येथील एक ग्राहक आहेत, वसईची आहे. ही आपल्याला खंडवाची दिसते, MP. तर म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे
तर आपण ऑल ओव्हर पॅन इंडियामध्ये आपण डिलिव्हर करतो, म्हणजे आपणही करतो आणि प्लस आपले प्रोडक्ट जे आहेत ते ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, बिग बास्केट या सर्व पोर्टल्सवरती पण आहेत. आमच्या वेबसाईटवरती ऑर्डर प्लेस करू शकता आपण.
त्यात आमचा कस्टमर केअर नंबर आहे. कस्टमर केअरवर तुम्ही ऑर्डरही करू शकता. प्लस जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल डिलिव्हरीमध्ये किंवा काही कन्सर्न असेल किंवा काही सजेशन्स असतील किंवा मला मसाल्यामध्ये ह्या गोष्टी ॲड करायच्या आहेत, ह्या नाही करायच्या आहेत, मसाला नीट भाजा वगैरे, जे काय तुमच्या टिप्स असतील, जे काय तुमच्या रिक्वायरमेंट्स असतील, त्या तुम्ही आम्हाला कस्टमर केअर नंबरवरती इन्फॉर्म करू शकता.
बरोबर. हां हां बरोबर. हां.
तुमच्या बिलवरती तसं मेन्शन केलं जातं आणि त्याप्रमाणे तुम्हाला मसाला जो आहे तो डिलिव्हर होतो.
वा.
आता आपण आलो आहोत आपल्या हेड ऑफिसमध्ये. इथे आपल्या जे आहेत ऑनलाईन ऑर्डर जे आहेत ते ॲक्सेप्ट केले जातात.
हां
म्हणजे तुम्ही आमच्या कस्टमर केअर नंबरवरती किंवा आमचे जे काही नंबर्स आहेत त्याच्यावर तुम्ही कॉल केलात की तुम्हाला इथे ऑर्डर जी आहे ती सेम जशी आपण तुम्ही सांगाल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचा मसाला हवा आहे, किती किलोचा हवा आहे, कसा हवा आहे, तसा आपण इकडे ऑर्डर घेऊन कस्टमाइज करून तुम्हाला होम डिलिव्हर करू शकतो.
हां हां हां. मंडळी, आम्ही एक गोष्ट नमूद केली, म्हणजे जेव्हा आम्ही तिकडे शॉपवरती होतो, एक गोष्ट नमूद केली की पारंपरिक पद्धतीने आपल्याला मसाले कसे निवडावे, कुटावे हे सर्व तिकडे केलं जातं. त्यासोबतच हे ऑफिस जे आहे म्हणजे GW Khamkar हे जी पूर्ण संस्था जी आहे ती खूपच टेक सॅवी आहे असं आमच्या निदर्शनास आलं. तुम्ही इकडे बघू शकता. आणि तुमची काही स्पेशल तुम्हाला काही नोंद त्यांना द्यायची असेल तर इकडे एक दिसतंय आम्हाला की मसाला बारीक कुटणे हे देखील त्यांनी इकडे लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे स्पेशल रिक्वेस्ट देखील तुमची इकडे.
जी काही स्पेशल रिक्वेस्ट असेल किंवा तुम्हाला काय तुमच्या मसाल्यामध्ये स्पेशल कस्टमायझेशन हवं असेल की खूप स्पायसी हवा आहे, थोडा जाडसर कुटलेला हवा आहे, म्हणजे लोणच्यासाठी वगैरे मसाला जो आहे थोडा जाडसर वापरतात, तर मग तसा कुटलेला हवा आहे, तर आपण तशाप्रमाणे जे आहे बिलवरती नोट करतो आणि त्याचप्रमाणे तुम्हाला तसं कस्टमाइज करून आपण ते प्रोव्हाइड करतो.
हां बरोबर. हां बरोबर. हां बरोबर. हां हां. तर मंडळी, आता आमचा मसाला तयार झालेला आहे आणि आता आम्ही तो घरी घेऊन जाणार आहोत. त्याची चव चाखून पाहणार आहोत
फायनली तुमचा agri koli masala तुमच्या पद्धतीने तिखट जो आहे तो रेडी आहे.
आमच्या पद्धतीने. वा,
हा तुम्ही घेऊन बघा, टेस्ट करा, नक्की आम्हाला सांगा तुम्हाला आवडलं का.
नक्कीच. मंडळी, आज आम्ही GW Khamkar Lalbaug येथे आलो आणि मसाल्यासोबतच आम्हाला जबरदस्त अशी माहिती मिळाली. मसाले कसे बनवले जातात, कुठून आणले जातात, त्याची काय पद्धत आहे, कोणता मसाला कोणत्या प्रमाणामध्ये का टाकला जातो, का भाजला जातो, त्यामध्ये तेल किती प्रमाणात टाकावं, हे सर्व आम्हाला रोशनजींनी खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर मंडळी, लालबागला आलात तर GW Khamkar shop number 3 वरती जरूर भेट द्या आणि हा मसाला जो आहे अप्रतिम चवीचा मसाला जरूर चाखून पहा.
आम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने मसाला बनवण्याचा नक्की प्रयत्न करू आणि तुम्ही जी टेस्ट बघताय ती टेस्ट आम्ही नक्कीच तुमच्या जेवणामध्ये आणू, ही आम्ही काळजी घेऊ.
खूप खूप धन्यवाद.
I hope तुम्हाला मसाला आवडेल. मला नक्की टेस्ट करून सांगा तुम्हाला आवडलं का.
नक्की मी तुम्हाला फोन करून सांगेन.
नक्की नक्की, शुअर.
ओके, चला मंडळी, Bye bye.
Thank you.